सोलापूर लोकसभा मतदारसंघ व माढा लोकसभा मतदारसंघांच्या भाजपच्या उमेदवारासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा माळशिरस शहराच्या जवळ असलेल्या 53 एकरामध्ये होत आहे. ह्या जागेमध्ये जर्मन टेक्नॉलॉजीचा मंडप टाकण्यात येत आहे. साधारण आपण बघतो हे 53 एकराच्या जागेमध्ये पार्किंग व त्याबरोबर जर्मन टेक्नॉलॉजीचा मंडप, त्याचबरोबर हा भव्य व्यासपीठही इथं आहे. या संदर्भात हे जे PM साहेबांची सभा होत आहे त्याचे आयोजक माळशिरसचे नगराध्यक्ष देशमुख साहेब आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ कशी व्यवस्था होत आहे या संदर्भात.
येत्या 30 तारखेला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची सभा माळशिरस शहरामध्ये होत आहे. आणि खरं सांगायचं झालं तर आज आमचं माळशिरसकरांचं खूप मोठं भाग्य आहे की देशात तर नाही पण जगात सर्वोच्च ताकदीचा माणूस असलेला आपला लाडका पंतप्रधान माळशिरस शहरामध्ये, माळशिरस नगरीमध्ये येतो. खूप म्हणजे आमच्यासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षा मोठी गोष्ट आहे. तर
किती हेलिपॅड आणि कोण कोण येणार आहेत, साधारण कोण येऊ शकतं?
सध्या 6 हेलिपॅड बनवलेले आहेत आपण. 6 हेलिपॅड 3 PMचे आहेत. प्रधानमंत्र्यासाठी 3 हेलिपॅड लागतात आणि 3 हेलिपॅड आहेत ते CM आणि 2 DCMसाठी आहेत. तर CM प्रधानमंत्र्याबरोबर CM येणार आहेत, महाराष्ट्राचे DCM दोघं येणार आहेत, पक्षाचे अध्यक्ष येणार आहेत बावनकुळे साहेब आणि बरेचसे जिल्ह्यातले राज्यातले नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. आणि ह्या सभेची तयारी म्हणलं तर किमान 1 लाख लोकं बसतील एवढी आपण मंडपाची सावलीचा मंडप बनवलेला आहे आणि लोकांना बसण्यासाठी चेअर टाकतोय आपण, VIP लोकांसाठी कोच आहेत. त्यानंतर जे स्टेज आहे त्याचं आपण फायर अधिकाऱ्यांकडनं त्याचं फायर ऑडिट करून घेतलेलं आहे. त्यानंतर उन्हाळ्याचे दिवस आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. आणि ही 53 एकरामध्ये मंडप आणि हेलिपॅड आहे, पण इतर दुसऱ्या 40 एकरामध्ये वाहनांचं पार्किंगची सोय केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त आहे, प्रशासन त्यांच्या त्यांच्या हिशोबाने कामाला लागलेलं आहे. आणि 30 तारखेला किमान 1 लाखापेक्षा जास्त लोक ह्या सभेला उपस्थित राहतील आणि यशस्वी सभा पार पाडो एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो.
बघितलं की या सभेच्या तयारीत देशमुख साहेबांनी आपलं पूर्ण माहिती दिलेली आहे. Jagdish Dange, news 9 Marathi, Malshiras.